Astro Mrunall या यूट्यूब चॅनलमध्ये मी मृणाल तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ज्या वेळेला आपल्याला वास्तू परीक्षण करायचं असतं तर त्यावेळेला आपल्याला त्या घरामध्ये व्हिजिट करायला लागते, 16 झोन पाहायला लागतात, त्यामध्ये कोणते दोष आहेत हे डिकोड करायला लागतात आणि त्यानंतर आपण वास्तू रिपोर्ट देतो. न्यूमरोलॉजीमध्ये तुमच्या जन्मतारखेवरनं तुमच्या घरामध्ये कोणत्या दिशेला वास्तुदोष होऊ शकतो हे आपण पाहू शकतो. तुमच्या जन्मतारखेमध्ये जे नंबर मिसिंग आहेत त्यानुसार तुमच्या घरामध्ये वास्तुदोष होतो हे न्यूमरोलॉजी आपल्याला सांगते. सो आज आपण पाहणार आहोत की न्यूमरोलॉजीनुसार तुमच्या घरामध्ये कोणत्या दिशेला वास्तुदोष आहे.
यासाठी आपल्याला एक ग्रीड तयार करावं लागणार आहे, लोशो ग्रीड. तुमच्यासमोर जे लोशो ग्रीड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही नंबर्स दिसत आहेत, जसं की 4 नंबर आहे, तर 4 नंबर हा राहूला रिप्रेझेंट करतो, 2 नंबर मून म्हणजे चंद्राला रिप्रेझेंट करतो, 9 नंबर म्हणजे मार्स, मार्स म्हणजे मंगळ, म्हणजेच 9 नंबर हा मंगळाला रिप्रेझेंट करतो, 3 नंबर ज्युपिटर, ज्युपिटर म्हणजे गुरु, 5 नंबर मर्क्युरी, मर्क्युरी म्हणजे बुध, 7 नंबर म्हणजे केतू, 8 नंबर म्हणजे शनी, 1 नंबर म्हणजे सन, सन म्हणजे सूर्य, 6 नंबर म्हणजे व्हीनस, म्हणजे 6 नंबर हा शुक्राला रिप्रेझेंट करतो. लोशो ग्रीड आपल्याला काही दिशासुद्धा दर्शवतं. जसं तुम्हाला समोर दिसत आहे की 3 नंबर ईस्ट दाखवत आहे, 1 नंबर नॉर्थ दाखवत आहे, 9 नंबर साऊथ दाखवत आहे, 6 नंबर नॉर्थ वेस्ट दाखवत आहे. तसेच लोशो ग्रीडमधले काही नंबर हे एलिमेंट्सला सुद्धा दर्शवतात. जसं की राहू आहे, राहू वूड एलिमेंट रिप्रेझेंट करतो, मार्स फायर एलिमेंट रिप्रेझेंट करतो, मून अर्थ एलिमेंट रिप्रेझेंट करतो, ज्युपिटर म्हणजे 3 नंबर वूड एलिमेंट रिप्रेझेंट करतं, 5 number centre of the house म्हणजे आपल्या घराचं ब्रह्मस्थान रिप्रेझेंट करतं, 7 नंबर केतूला रिप्रेझेंट करतं आणि केतू मेटल एलिमेंटला रिप्रेझेंट करतं, 8 नंबर अर्थ एलिमेंटला रिप्रेझेंट करतं, 1 नंबर वॉटर एलिमेंटला रिप्रेझेंट करतं, 6 नंबर मेटल एलिमेंटला रिप्रेझेंट करतो. आता आपण पाहणार आहोत की आपल्या जन्मतारखेनुसार मिसिंग नंबरनुसार कुठल्या दिशेला वास्तुदोष आहे. जर का तुमची जन्मतारीख 3/5/1986 असेल तर तुमच्या घरामध्ये कोणत्या दिशेला वास्तुदोष आहे हे आज आपण पाहणार आहोत. तसंच प्रत्येकाने प्रत्येकाची जन्मतारीख लिहून घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे कोणत्या दिशेला वास्तुदोष आहे हे सुद्धा पाहायचं आहे. यासाठी आपल्याला एक ब्लँक लोशो ग्रीड घ्यायचं आहे.
आणि लोशो ग्रीडमध्ये जे नंबर्स आहेत ते त्या त्या ठिकाणी लिहायचे आहेत जिथे जिथे तुमचं जन्मतारीख आहे. जिथे तुमच्या जन्मतारखेमध्ये काही नंबर मिसिंग आहेत तिथे तुम्हाला लोशो ग्रीड जे आहे हे ब्लँक सोडायचं आहे. लोशो ग्रीडमध्ये जे नंबर दिसत आहेत ते काही दिशासुद्धा दर्शवतात. जसं की 1 नंबर आहे हे उत्तर दिशेला रिप्रेझेंट करतं, 2 नंबर नैऋत्य दिशेला रिप्रेझेंट करतं, 3 नंबर ईस्ट म्हणजे पूर्व दिशेला रिप्रेझेंट करतं, 4 नंबर आग्नेय दिशेला रिप्रेझेंट करतं, 5 नंबर घरातील ब्रह्मस्थानाला रिप्रेझेंट करतं, 6 नंबर घरातील वायव्य दिशेला रिप्रेझेंट करतं, 7 नंबर घरातील पश्चिम दिशेला रिप्रेझेंट करतं, 8 नंबर घरातील ईशान्य दिशेला रिप्रेझेंट करतं आणि 9 नंबर दक्षिण दिशेला रिप्रेझेंट करतं. लोशो ग्रीडमध्ये आता आपण आपली जन्मतारीख लिहिलेली आहे. आता या जन्मतारखेमध्ये 4 नंबर, 2 नंबर आणि 6 नंबर मिसिंग आहे. म्हणजेच यांच्या घरामध्ये साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय दिशा, साऊथ वेस्ट म्हणजेच नैऋत्य दिशा किंवा नॉर्थ वेस्ट म्हणजे 6 नंबर जो मिसिंग आहे त्या दिशेमध्ये वास्तुदोष दिसत आहे. असं नाही आहे की 4, 2, 6 नंबर मिसिंग आहे तर सगळीकडेच वास्तुदोष असेल. यापैकी कुठेतरी एका ठिकाणी सुद्धा वास्तुदोष असू शकतो. आपल्या जन्मतारखेप्रमाणे आपल्याला ड्रायव्हर आणि कंडक्टर नंबरसुद्धा यामध्ये फिल करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जन्मतारीख जर 3 तारखेला आहे तर 3 आणि जन्मतारखेची पूर्ण टोटल म्हणजे कंडक्टर नंबर हे सुद्धा आपल्याला फिल करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण 3 नंबर आणि 5 नंबर यामध्ये परत ॲड करणार आहोत. आता आपण पाहणार आहोत साऊथ ईस्ट म्हणजे 4 नंबर मिसिंग आहे तर काय प्रॉब्लेम त्या घरामध्ये असू शकतो. आता साऊथ ईस्ट म्हणजे लिक्विड मनी, कॅश फ्लो. जर का त्या घरामध्ये लिक्विड मनीसाठी किंवा कॅश फ्लोसाठी प्रॉब्लेम येत असेल किंवा त्या घरामध्ये स्त्रियांना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा कर्ज वाढत असेल तर आपल्याला बघायचं आहे की साऊथ ईस्टमध्ये काय आहे. तर साऊथ ईस्टमध्ये ब्ल्यू कलर, ब्लॅक कलर किंवा जलतत्व असेल किंवा वॉटर टँक असू शकतं किंवा सेप्टिक टँक म्हणजे water tank means underground water tank आणि सेप्टिक टँकसुद्धा असू शकेल. जर तुमच्या जन्मतारखेमध्ये 2 नंबर मिसिंग आहे तर तुमच्या घरामध्ये साऊथ वेस्ट दिशेला प्रॉब्लेम असू शकतो. तुम्हाला स्टॅबिलिटी रिलेटेड इश्यू येत असू शकेल किंवा रिलेशन संदर्भात इश्यू येत असेल किंवा जॉब रिलेटेड प्रॉब्लेम येत असेल किंवा तुमचं घर बांधण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला तुमच्या घराचं साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य दिशा चेक करणं गरजेचं आहे. तिथे अंडरग्राऊंड वॉटर टँक असू शकेल, सेप्टिक टँक असू शकेल, जलतत्व जरी तिथे आलं.
तरीसुद्धा तुम्हाला या रिलेटेड प्रॉब्लेम असू शकतात. त्यासाठी तुम्हाला नैऋत्य दिशा चेक करणं गरजेचं आहे. जर तुमच्या बर्थ चार्टमध्ये 6 नंबर मिसिंग आहे म्हणजेच तुमच्या घरामध्ये वायव्य दिशेला प्रॉब्लेम असू शकतो. आता वायव्य दिशा ही बँकिंग आणि सपोर्टची आहे. जर का तुम्हाला असं वाटतंय की मला कोण सपोर्ट करत नाही आहे किंवा तुम्हाला बँकिंग रिलेटेड इश्यूज येत असतील तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नॉर्थवेस्ट दिशेला काही प्रॉब्लेम आहे का हे चेक करायचं आहे. जर तुमच्या बर्थ चार्टमध्ये 7 नंबर मिसिंग आहे तर तुम्हाला वेस्ट दिशेमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला डिप्रेशन रिलेटेड इश्यूज येऊ शकतात, रिलेशन संदर्भात येऊ शकतात, प्रॉफिट अँड गेन संदर्भात येऊ शकतात प्रॉब्लेम्स, किंवा प्रॉपर्टी जर का विकली जात नाही आहे किंवा प्रॉपर्टी घेता येत नाही आहे, अँझायटी होती आहे, डिप्रेशनचे त्रास जर का होत असतील तर तुम्हाला हा झोन चेकआउट करायचा आहे. जर तुमच्या बर्थ चार्टमध्ये 8 नंबर मिसिंग आहे याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये नॉर्थ ईस्ट दिशेला काही प्रॉब्लेम असू शकतो. आणि नॉर्थ ईस्ट दिशेला जर का प्रॉब्लेम असेल तर अनेक दिशेंचे प्रॉब्लेम आपण सॉर्ट ऑफ करू शकतो, पण नॉर्थ ईस्ट एक दिशा डॅमेज झाली तर अनेक दिशांचे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. कारण नॉर्थ ईस्टमध्ये वास्तुदेवतेचं डोकं आहे आणि जर का तिथे काही अँटी एलिमेंट आलं तर तिथे मोठे प्रॉब्लेम होऊ शकतात. कारण की नॉर्थ ईस्ट दिशेमध्ये वास्तुदेवतेचं हेड आहे. सो त्याच्यामुळे अनेक वेळेला असं होतं की विचार करण्याची शक्तीच संपून जाते, मेंटल क्लिअरिटी येत नाही. सो त्याच्यामुळे बिझनेसमध्ये काही डिसिजन घेता येत नाही, त्याच्यामुळे बिझनेस लॉस होऊ शकतो. चुकीचे डिसिजन तुम्ही घेतल्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. आत्मविश्वासाची कमतरता वाटू शकते, चिंता वाटू शकते किंवा भीती वाटू शकते. सो त्याच्यामुळे नॉर्थ ईस्टमध्ये जर का प्रॉब्लेम असेल तर आपण अनेक गोष्टी, म्हणजे आता सपोज नॉर्थ ईस्टमध्ये प्रॉब्लेम आहे आणि साऊथ क्लिअर आहे, साऊथ दिशा आपल्याला फेम आणि रेकग्नायझेशन देते, पण चुकीचे डिसिजन घेतल्यामुळे आपलं फेम आणि रेकग्नायझेशनसुद्धा संपू शकतं. जसं नॉर्थ दिशा आहे, नॉर्थ दिशा क्लिअर आहे पण नॉर्थ ईस्टला प्रॉब्लेम आहे तर तुमच्याकडे अपॉर्च्युनिटीज येतील, पण अपॉर्च्युनिटीज आल्यानंतर जर का तुम्ही चुकीचे डिसिजन घेतले तर त्या अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी वर्क करू शकत नाहीत. सो त्यामुळे घरामध्ये नॉर्थ ईस्ट दिशा क्लिअर असणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच जर का 3 नंबर मिसिंग असेल तर ईस्ट दिशेमध्ये प्रॉब्लेम येऊ शकेल. सो त्याच्यामुळे सुद्धा त्रास होतात की आपण सोशली ॲक्टिव्ह होत नाही, सोशल वर्कमध्ये आपण सहभागी होत नाही. सपोज जर का एखादी व्यक्ती राजकारणामध्ये प्रवेश करणार असेल किंवा राजकारणामध्ये वर्क करत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे ईस्टमध्ये प्रॉब्लेम असणं खूप त्रासदायक असू शकतं. ज्या वेळेला 5 नंबर मिसिंग असतं तर त्यावेळेला घरामध्ये, घराच्या ब्रह्मस्थानामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, जसं की टॉयलेट बाथरूम असू शकेल किंवा एखादा खांब आला असेल किंवा एखादी भिंत आली असेल किंवा एखादा अँटिक कलर आला असेल किंवा तिथे खड्डा असेल तर आपल्याला याचा त्रास होऊ शकतो. सो अशा प्रकारे आपल्याला कळलेलं आहे की जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 1 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये नॉर्थ दिशेला प्रॉब्लेम असू शकतो. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 2 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये साऊथ वेस्ट दिशेमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. जर आपल्या जन्मतारखेमध्ये 3 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये ईस्ट दिशेमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. जर आपल्या जन्मतारखेमध्ये 4 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये साऊथ ईस्ट दिशेमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 5 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घराच्या ब्रह्मस्थानामध्ये प्रॉब्लेम असू शकेल. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 6 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये वायव्य दिशेला प्रॉब्लेम असू शकेल. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 7 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये पश्चिम दिशेला प्रॉब्लेम असू शकेल. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 8 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला प्रॉब्लेम असू शकेल. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये 9 नंबर मिसिंग आहे तर आपल्या घरामध्ये साऊथ दिशेला प्रॉब्लेम असू शकेल. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आपल्या बर्थ चार्टमध्ये एखादा नंबर मल्टिपल असेल तर त्यामुळे आपल्या घरामध्ये काय vastudosh होऊ शकतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत, पण ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.